नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, शशिकलाने आता खूप मोठा डाव आखलेला असतो रायाला अडकवण्यासाठी. त्यामुळे रायाच्या आयुष्यात एक नवीन व्यक्ती आलेला असतो. आता मात्र राया त्या हवालदारांना मारत असतानाच तो व्यक्ती रायासमोर येतो आणि आता लगेच राया लागते, कोण आहे तू? निघायचं लगेच कडेकडेनं निघायचं, माझ्या नादाला लागायचं नाही. त्याच वेळेस आता तो व्यक्ती लगेच रायाला मारू लागतो. तेव्हा राया लागतो, ए सांगितलं ना, या गावात कुणाचं बी काय बी चालत नाही, जे काही चालतं ते या रायाचं चालतं, त्यामुळे निघायचं इकडनं. तेव्हा लगेच आता तो व्यक्ती म्हणू लागतो, ए आजपर्यंत चालत असेल तुझं, पण कारण आजपर्यंत मी नव्हतो ना, पण आता मी आलोय, त्यामुळे आता तुझं काय बी चालणार नाही. पोलिसांच्या नादाला लागतोय, पोलिसांवरती हात उचलतोय, तुला काहीच वाटत नाही? हे बघ, सरळ सरळ त्यांची माफी माग, लगेच माफी माग. तेव्हा राया लागतो, हो, अरे बापरे, पोलिसांची एवढी काळजी? अरे मग या पोलिसांची I D card बघ आणि मग मी त्यांची माफी मागतो, बघ बघ. तेव्हा लगेच आता तो नवीन व्यक्ती म्हणू लागतो, ए पोलिसांचे I D card बघून मी त्यांचा अपमान करणार नाही आहे, मी त्यांची इज्जत करतोय, सांगितलं ना माफी माग त्यांची. आता ते हवालदारही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा राया लागतो, अच्छा म्हणजे तुला यांचे I D card बघायचे नाहीत? अरे भामटे पोलीस आहे ते, लवकरात लवकर बघ, सांगितलं ना. त्यावर लगेच तो व्यक्ती म्हणू लागतो, सांगितलं ना नाही बघणार, माफी माग पोलिसांची, पोलीस आहेत ते. अरे एवढ्या सणासुदीचे दिवस असतानाही आपले घरदार आपलं कुटुंब सोडून ते इथे रक्षणासाठी येतात, ते पण आपल्या रक्षणासाठी, त्यामुळे त्यांची इज्जत करायला शिक, चल माफ मागे, माफी माग. तेव्हा राया लागतो, ए मला माहिती आहे पोलीस हे रक्षण करणारेच असतात, पण हे भामटे पोलीस आहे आणि मला तर आता असं वाटतंय तू पण यांच्या साथीला दिसतोय, या भामट्याच्या बाजूने दिसतोय ना तू. तेव्हा लगेच आता ती आजी समोर येते आणि आता त्या व्यक्तीला सांगणार, तेच तो व्यक्ती म्हणू लागते, चल मागे हो, मी बघतोय ना, मी आहे ना इकडे, मग मध्ये पडायचं नाही, सांगितलं ना तुला माफी माग म्हणून, असे तो रायाला म्हणू लागतो. त्याच वेळेस राया आता जोरदार दिशी त्याला एक बुक्का मारतो आणि म्हणू लागतो, अच्छा म्हणजे तू पण या भामट्यांच्या बाजूने, आता दाखवतो या रायाचा इंगा काय असतो ते, असे म्हणून आता दोघांमध्ये जोराचं भांडण म्हणजे मारामारी जुंपलेली असते, दोघेही एकमेकांना मारत असतात. तर इकडे मंजिरीने आता विठुरायासमोर दिवा ओवाळायला म्हणजे आरतीला सुरुवात केलेली असते. आता मात्र अचानक जोराचा वारा सुटतो. ते जे काही पाच दिवे लावलेले असतात ना, म्हणजे पाच वाती असतात ना, त्यातली एक एक करून वात अशी विझल्यासारखी व्हायला लागली असते. आता मंजिरीचा जीव मात्र घाबरतो. तेव्हा ती विठुरायाला म्हणू लागते, पांडुरंगा अरे हे काय होतंय, असं अचानक वातावरण का बदलतंय? हे बघ पांडुरंगा, मी तुला सांगितलंय, जोपर्यंत तू माझ्या रायाला बरं करून माझ्या समोर उभं करत नाही ना, त्याच्या जीव घेण्याच्या स्पर्धेत त्याला काय बी होता कामा नये, तोपर्यंत ही मंजिरी आरती ओवाळायचं थांबणार नाही. हे बघ विठुराया, आता हे वातावरण तुला शांत करावं लागेल, तुला माझ्या रायाच्या पाठीमागे उभी राहावं लागेल रे, ऐकणार रे विठुराया माझं, असे आता मंजिरी विठुरायाला म्हणत असते. त्याच वेळेस आता इकडे तो जो नवीन व्यक्ती असतो ना, तोही आता रायाला मारत असतो. रायाही आता त्याच्यावरती पलटवार करत असतो. दोघांमध्ये जोराची मारामारी चालू असते. एकमेकांना दोघेही जोरजोरात मारत असतात, खाली पाडत असतात. त्याच वेळेस आता राया मात्र त्या व्यक्तीला जोरजोरात मारू लागतो. आता मात्र तो व्यक्तीही रायाच्या हातचा मार खात असतो. रायाला तो मारायला जाणार तेच राया आता जोरदार दिशी आपलं डोकं त्याच्या डोक्याला आदळतो. तो व्यक्ती आता एका टपरीवरती पडलेला असतो. राया आता एका मागून एक वार करतो आणि जोरजोरात त्याला मारत असतो. तर इकडे जोराचा वारा सुटलेला असतो, दिव्याच्या वाती विझायला लागलेल्या असतात. त्यामुळे मंजिरीचा जीव आणखीनच घाबरलेला असतो. गुरुजींनी सांगितलेलं असतं, मंजिरी देवाच्या डाव्या बाजूला सरळ फूल खाली पडणं म्हणजे खूप मोठा अनर्थ घडणं आहे आणि हा विठुरायाचा संकेत आहे. त्यामुळे हे सगळं गुरुजींचं बोलणं आठवून मंजिरी आणखीनच घाबरते आणि ती विठुरायाला म्हणू लागते, विठुराया आज तुला काहीही करून माझ्या रायाच्या पाठीशी उभी राहायचे आणि त्याला वाचवायचे. मला असं वाटतंय की राया नक्कीच कुठल्या तरी संकटात अडकलाय. आता काय नवीन संकट येणार आहे अजून त्याच्या आयुष्यात ना तेच माहिती नाही. विठुराया तू काहीही कर पण त्याच्या साथीला तुला उभी राहायचे, असे मंजिरी आता देवाला म्हणत असते. त्याच वेळेस आता राया जोरजोरात त्या माणसाला मारतो आणि खाली पडतो आणि म्हणू लागते, ए झालं, तुझा दम संपला असेल ना तर श्वास घ्यायचा आणि कडेकडेने इकडनं निघायचं आणि पुन्हा या पंढरपुराच्या गावात पाऊलसुद्धा ठेवायचं नाही. आता ते हवालदारही घाबरलेले असतात. तेव्हा लगेच राया त्या माऊलीजवळ येतो आणि म्हणू लागतो, आजी तुम्ही बरे आहात ना? आणि हे बघा आजी, कसलीही काळजी करू नका. पुन्हा जर तुम्ही या लोकांना ते बघितलं किंवा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तरी या रायाला एक आवाज द्यायचा. या लोकांची नाही जिरवली ना तर नावाचा राया नाही आहे. आता मात्र लगेच राया त्या नवीन व्यक्तीसमोर येतो आणि म्हणू लागते, सांगितलं ना हा राया आहे राया, आणि रायाच्या नादाला लागायचं नाही. या पंढरपुरात फक्त रायाचंच चालतं, जिथे राया तिथे नो दयामया. रायासमोर जो कोणी येणार ना तो होणार बेजार, त्यामुळे निघायचं, या रायाशी पंगा घ्यायचा नाही. तेव्हा लगेच आता राया तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस तो माणूस उठून उभी राहतो आणि म्हणू लागते, ए थांब, अरे झालं असेल बोलून काय करून ते झालं का, ताकद संपली की अजून आहे तुझ्या अंगात? आता राया मात्र त्या व्यक्तीकडे बघू लागतो. त्याच वेळेस तो व्यक्ती म्हणू लागतो, ए तुला काय वाटलं मी तुला घाबरलो, तुझा मार खाल्ला म्हणून माझ्यातली ताकद संपली असं नाही आहे. मी दिसायला जरी साधा असलो ना तरी माझ्यात लय राग आहे आणि तो राग मी अजून बाहेर काढलाच नाही आहे. इतक्या वेळ मी तुझे फाईट बघत होते फक्त, तुझी कसली फाईट आहे काय आहे, तू मला किती मारू शकतो याचा मी अंदाज घेत होतो, म्हणून तू मला मारत होता असं नाही हा, मी तुझा मार खात होतो, एवढं नीट लक्षात ठेव. आतापर्यंत मी तुझ्या फाईट बघितल्या पण आता खेळ संपला, आता नवीन खेळ सुरू होणार आणि त्या खेळात आता तू माझ्या फाईट बघशील आणि या खेळात दोघातनं एकच जण जिवंत असणार आणि तो म्हणजे मी, असे आता तो स्वतःकडे बोट करून रायाला म्हणू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, असं असं म्हणायचं आहे तुला, आता चल दाखवतोस तुला, असे म्हणून पुन्हा आता दोघांमध्ये जोराची मारामारी जुंपलेली असते. आता इकडे मंजिरीने जे दिवे पेटवलेले असतात त्यातल्या चार वाती विझलेल्या असतात आणि उरलेली असते ती एक वात, तेवढी एकच वात आता चालू असते. तर मंजिरी आता रडतच म्हणू लागते, विठुराया अरे काय चालू आहे सगळं, अरे काय अनर्थ घडणार आहे, हे बघ जे काय घडणार असेल ते तुला थांबवावं लागेल, तुला माझ्या रायाला वाचवावं लागेल. हे बघ विठुराया तू काहीही कर, आज तुला माझ्या रायाच्या पाठीशी उभं राहावं लागेल, तोपर्यंत ही मंजिरी आरती ओवाळणं थांबवणार नाही, काही झालं तरी चालेल, असे म्हणत आता मंजिरी एका हाताने त्या वातीला असा आडवा हात धरून विझवण्यापासून थांबवत असते, पण जोराचा वारा सुटलेला असतो, त्यामुळे मंजिरीचा जीव मात्र घाबरलेला असतो. कधीही वात विझून जाईल आणि कधी काय अनर्थ घडेल याची तिला भीती वाटत असते. आता ती पांडुरंगाकडे एकटक बघत रडत असते आणि आरती ओवाळत असते. तर इकडे आता तो व्यक्तीही रायाला जोरजोरात मारत असतो. त्याच वेळेस आता इकडे शशिकला आता जीजीच्या घरी आलेली असते. आता जीजीच्या अंगणात शशिकलाने तिरडीची संपूर्ण तयारी केलेली असते. बांबूवरती जी तिरडी टाकली जाते ना, ते बांबूचं तिरडीचं सगळं सामान तिने आणलेलं असतं. तिथे एक छोटंसं मडकंही ठेवलेलं असतं, त्यात धूरही चालू असतो, म्हणजे जणू कोणी तिकडे वारलंच अशी सगळी तिची तयारी झालेली असते. तेव्हा लगेच त्या तिरडीच्या सामानाकडे बघतच शशिकला म्हणू लागते, मिस फायर आहे काय तू, मंजिरी नाही मी मिस फायर आहे असं म्हणते ना तू? अगं मिस फायर नाही, गोचिड आहे तू गोचीड. या घराला लागलेला नाही तर या पंढरपुराला लागलेला गोचिड आहे आणि तुला साथ देणारी ती म्हातारी. दोघींनी मिळून मला घराबाहेर काढलं ना, हात धरून मला घराबाहेर काढलं ना, नाही तुम्हाला या गावाबाहेर काढलं आणि तुमची दोघींची धिंड काढली ना तर नावाची शशिकला नाही. आता बघच ही शशिकला काय करते, असे म्हणून शशिकला आता जोरजोरात जीजीला आवाज देऊ लागते, ए अवदसा म्हातारे बाहेर या, ए बघा बाहेर तुमचा मृत्यू तुमची वाट बघतोय, या लवकर, माझ्याशी गाठ आहे तुमची, या लवकर, असे म्हणून शशिकला जोरजोरात ओरडू लागते. त्याच वेळेस आतमधनं नाना बाहेर येतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, शशिकला काय आहे आणि कसला हा आरडाओरडा? तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हातारी लपून बसली वाटतं, तुला पाठवलंय ना, बोलव त्या म्हातारीला बोलव. आज ही शशिकला दोन हात करायला आली म्हणा, ये माझ्यासमोर लढून दाखव आता, चल म्हणावं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला तोंड बंद ठेव आणि मुळात म्हणजे उमा घरात नाहीये, ती तिच्या भावाकडे गेली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बरं झालं ती म्हातारी तिच्या भावाकडे जाऊन लपून बसली, नाहीतर आज या शशिकलाच्या तावडीतनं ती वाचली नसती हा. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला हे बघ, उजग उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. आणि हे सगळं काय आहे? हे सगळं इथे कशाला आणलंय? या घरात कोणीही गेलेलं नाही आहे, लगेच उचलायचं आणि इकडनं घेऊन जायचं. माझ्या अंगणात मी असलं काही खपवून घेणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो नाही गेलं या घरात कोणीच, मग जाणार आहे या घरात. तुम्हाला जो हवेत उडवतो ना, ज्याच्या जीवावर तुम्ही एवढं उडता ना, तो राया, तो राया आता ढगात जाणार आहे. आणि मग तो राया गेल्यानंतर अरे बापरे, मग तर ए म्हाताऱ्या तुला कसं तरी होणार, म्हणून तर मी ही तयारी केली ना तिरडीची. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला तुझ्या या असल्या पोकळ धमक्यांना घाबरणारा नाही आहे मी आणि मला काही होणार नाही आहे. त्यामुळे या तिरडीची गरज आम्हाला नाही तर तुला आहे, तुला घेऊन जा तुझी ही तिरडी. तेव्हा लगेच आता शशिकला मात्र रागानेच नानांकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी खूपच घाबरलेली असते. आता मात्र इथे राया आणि त्या नवीन व्यक्तीमध्ये जोरदार मारामारी चालू असते. तेवढ्या डिफिकल आणि डंकी तिकडे येतात. आता मात्र डिफिकल आणि डंकीला बघून तर धक्काच बसतो. रायाभाऊला स्पर्धेला जायचं आणि तो इथे का मारामारी करतोय? आणि हा नवीन व्यक्ती कोण आहे जो रायाभाऊवरती एवढे वार करतोय? नाही नाही डंक्या, नक्कीच रायाभाऊला अडकवण्यासाठी काहीतरी प्लॅन दिसतोय. कोणीतरी मुद्दामून रायाभाऊला इथे अडकवून ठेवतोय, जे नाही करून रायाभाऊ स्पर्धेत पोहोचू नये. नक्कीच काहीतरी भानगड दिसते बरं का, असे म्हणून आता डंक्या म्हणू लागतो डिफिकल, मग आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, रायाभाऊला काही करून थांबवावं लागेल. आता डिफिकल आणि डंकी रायाभाऊला ओरडत असतात, थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया मात्र हार मानायला तयार नसतो. आज काही करून या माणसाला इंगा दाखवायचाच हे त्याने ठरवलेलं असतं. दोघांमध्ये जोरदार दिशी मारामारी चालू असतानाच आता डिफिकल पटकन पाठीमागनं त्या माणसाच्या डोक्यात एक काठी मारतो. आता मात्र त्या माणसाच्या डोक्यात वार केल्यामुळे त्याच्या डोक्यातनं रक्त निघायला लागलं असतं. त्याच वेळेस राया ओरडतो आणि लागते, ए अरे वेड लागले का? अरे तू का मारलंस त्याला आणि आमच्या दोघांमध्ये तुम्ही का येत आहे? आता मात्र तो माणूस चक्कर आल्यासारखं असं पाठीमागे होत असतो. त्याला समोर नीटसं धडसं दिसतही नसतं, सगळं धुरकट दिसत असतं. तेव्हा राया त्याच्या जवळ येतो आणि मला लागतो, ए भावा अरे लय लागलंय का तुला? अरे रक्त निघतंय. त्याच वेळेस तो माणूस रायाला बाजूला लोटून देतो. आता मात्र राया म्हणू लागतो, अरे बघ ना त्याला लागलंय. तेवढ्यात तिकडनं आता जोरदार दिशी एक फोर व्हीलर गाडी आलेली असते. आता मात्र त्या गाडीसमोरच आता हा माणूस चक्कर आल्यासारखं झालेलं असल्यामुळे पटकन खाली पडतो. आता मात्र त्या गाडीची धडक त्या नवीन व्यक्तीला झालेली असते, त्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो. आता मात्र त्याला खूप मार लागलेला असतो. तो आता तिथे बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. त्याच्या डोक्यातनं कानातनं रक्त निघत असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, ए अरे याला काय झाले बघा, पटकन पाणी आणा, कोणीतरी पाणी आणा, रिक्षा बोलवा, याला अर्जंट हॉस्पिटलला न्यावं लागेल. आता डंक्या पटकन पाणी घेऊन येतो. राया त्याला पाणी पाजतो. आता मात्र त्या माणसाची अवस्था खूपच बिघडलेली असते. त्याच वेळेस डिफिकल आता रिक्षा वगैरे काही आहे का बघू लागतो, पण रिक्षाही काही भेटत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही डिफिकल, हा कोण आहे आपल्याला माहिती नाही, पण याला वाचवणं खूप गरजेचं आहे, आपल्याला लवकरात लवकर याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, उचला याला. असे म्हणून राया, डिफिकल्ट, डंकी तिघेही आता त्या व्यक्तीला उचलतात आणि हॉस्पिटलला घेऊन जातात. तर इकडे आता मंजिरीचा जीव मात्र घाबरलेला असतो, कारण तिचं मन तिला सांगत असतं नक्कीच रायावरती कुठलं तरी संकट कोसळलंय. तेव्हा ती विठुरायाला म्हणत असते, विठुराया अरे आजवर या मंजिरीने तुझी खूप सेवा केली रे, खूप भक्ती केली, त्याचं फळ तुला आज द्यावंच लागेल, तुला आज रायाला वाचवावं लागेल, काहीही करावं लागेल, पण तुझ्या राया रायाला आशीर्वादाची गरज आहे रे. हे बघ का कुणास ठाऊक माझं मन मला सांगतंय माझ्या जवळच्या व्यक्तीला नक्कीच काहीतरी इजा होते, माझं मन मला सांगतंय रे पांडुरंगा, हे बघ असं काही होऊ दे नको, माझ्या रायाला काही जर झालं ना तर बघ मी तुला कधीच माफ करणार नाही, असे आता मंजिरी विठुरायाला म्हणत असते. त्याच वेळेस इकडे लगेच आता शशिकला नानांना म्हणू लागते, मी सांगितलं ना तो राया जाणार, त्या रायाचा शेवट होणार. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, आणि जर तसं नाही झालं आणि राया जर जिंकून घरी आला ना शशिकला, तर याच तिरडीवरती तुला झोपून सगळ्या गावात तुझी मिरवणूक काढेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे आता मी पण बघते तो राया जिवंत येतोय की त्याचं मुर्दा घरी येतोय. असे आता चॅलेंज शशिकला आणि जीजीच्या ऐवजी नानांनी आता शशिकलाला दिलेलं असतं. शशिकलाही आता रागानेच नानांकडे बघत असते. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरीला हॉस्पिटलमधनं फोन आलेला असतो. मंजिरी ताबडतोब हॉस्पिटलला ये, रायाची तब्येत खूपच गंभीर झाली. आता मात्र हे ऐकताच मंजिरी तडक हॉस्पिटलला निघालेली असते. त्याच वेळेस आता हॉस्पिटलमध्ये येताच मंजिरीला काही कोणीच आतमध्ये जाऊ देत नाही. मंजिरी आता रडत असते. तेवढ्यात ती मुलगी येते आणि म्हणू लागते, मंजिरी हे बघ तू शांत हो. आता मात्र राया ती स्पर्धा जिंकून आता फेटा बांधून इकडे मिस फायरला भेटण्यासाठी आलेला असतो. रायाच्या अंगावरती सगळीकडे गुलाल उधळवलेला असतो. डिफिकल्ट डंकी रायाबरोबर असतात. त्याच वेळेस मंजिरी त्या मुलीला म्हणू लागते, आता जर रायाला काही झालं तर मी काय करू, माझ्या मनातलं मी कसं सांगू रायाला, राया माझ्यासाठी कोण आहे, माझं त्याच्यावरती किती प्रेम आहे, हे सगळं बोलणं आता रायाने मिस फायरचं ऐकलेलं असतं.
त्याच वेळेस आता लगेच मंजिरी पाठीमागे वळून बघते तर तिला राया आलेला दिसतो. आता रायाला बघताच मंजिरी पटकन पळत येते आणि रायाला घट्ट अशी मिठी मारते. आता मात्र मिसफायरचं रायावरती किती प्रेम आहे हे रायाच्याही लक्षात आलेलं असतं. आता मंजिरी आपल्या प्रेमाचा इजहार कसा करणार आणि राया आणि मंजिरीचं प्रेम एकत्र कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.